आपण पाहत आहोत SN.
प्राध्यापक रामराव तनंगी, एखतपूर रोडवर मस्के कॉलनीच्या समोर इथं टॉवर उभा करायचं काम चालू आहे. तर ते टॉवरचा परिणाम लोकांच्या किंवा जनतेच्या आरोग्यावरती दीर्घकालीन परिणाम होणार आहे. जसा अणुबॉम्बचा परिणाम लोकांच्यावरती होतो, त्याचा एक्सरे किरणाचा परिणाम जनतेवरती होतो, तशाच पद्धतीचा ह्या टॉवरचा परिणाम जनतेवरती होतो. म्हणून आम्ही या कामाला इथं विरोध केलेला आहे. आणि या ठिकाणी एक 101 महिला आहेत आणि एक 50-60 या ठिकाणी जेंट्स आहेत. या सगळ्यांनी ह्या एरियातल्या लोकांच्यावरती ज्यांना ज्यांना परिणाम होणार आहे ते सगळे लोक आम्ही इथं एकत्र आलेलो आहोत आणि या टॉवरसाठी आम्ही इथं विरोध करत आहोत. आणि याचा दीर्घकालीन परिणाम आहे आणि हा परिणाम लोकांच्या आरोग्यावरती, लहान मुलं ह्या सगळ्यावरती होणार आहेत आणि इथं पक्षी प्राणीसुद्धा ह्या एरियामध्ये फिरणार नाहीत. असे अनेक परिणाम याचे आहेत. आणि हां, शुगर हार्टचे पेशंट जे आहेत त्यांच्यावरती याचा मोठ्या प्रमाणावर परिणाम होणार आहे. तर
यानंतरचं आंदोलनाची आपली दिशा काय?
हां, यानंतर आता आम्ही हे सौम्य आंदोलन सुरू केलेलं आहे. यानंतर आम्ही चक्री उपोषण करू. चक्री उपोषणानंतर मग या ठिकाणी आपण आमरण उपोषण करू. जर त्यातूनही थांबलं नाही तर मग पुढं या ठिकाणी काय आमच्या लोकांनी करतील ते करतील. म्हणजे अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही इथं निर्णय घेणार आहे आणि त्याला आमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे. आणि आपण पत्रकारही इथं आलात आणि आमचं म्हणणं ऐकून घेतलात त्याबद्दल मी आपला अत्यंत ऋणी आहे.
आज इथं महिलांनी ह्या टॉवर उभारणीला विरोध केलेला आहे आणि ते आणि किती वर्ष झालं?
ह्याच्या आधी 4 वेळा विरोध झाला आहे.
4 वेळा विरोध झालेला आहे ह्या महिलांचा. तर कर्तव्य नगरपालिकेचं किंवा तहसीलदारांचं ह्याच्यावरती कारवाई होणे अपेक्षित होतं.
मी CO बरोबर बोलणं वगैरे झालं आमचं, तर CO म्हणतात की इथल्या टॉवरसाठी वरूनच परवानगी मिळालेली आहे. पण मला असं वाटतं की 2025पासून जो काही नियम आला आहे त्या नियमानुसार नियम घालतानाच मला असं वाटतं की नगरपालिका इथं कशासाठी आपण केलेली आहे की शहरातील जे लोक आहेत त्यांच्या अडीअडचणी किंवा त्यांना काही समस्या असतील त्या जाणून घेण्यासाठीच नगरपालिकेची इथं स्थापना केलेली आहे. तर वरून नियम कशासाठी ह्यांनी घातलेले आहेत की ज्यावेळेस इथं टॉवर उभा राहणार आहे त्यावेळेस नगरपालिकेची परवानगी घेऊनच टॉवर उभारण्याची म्हणजे तशी परवानगी दिली पाहिजे. इथल्या नागरिकांचा पूर्ण सगळा म्हणजे एकतपूर रोडवरील सगळ्या नागरिकांचा, सगळ्या वसाहतीतील लोकांचा पूर्ण विरोध आहे. ह्याच्या अगोदर पण 4 वेळा टॉवर उभारण्याची तशी टॉवर उभारण्यासाठी इथं तसं लोकांनी प्रयत्न केला होता, पण ते इथल्या नागरिकांनी ते सक्सेस होऊ दिला नाही. आणि आत्ताच्या ह्या परिस्थितीला म्हटलं तर टॉवर उभारण्यामागचं कारण म्हणजे आता लहान मुलांना त्याचे कॅन्सर वगैरे मोबाईलमुळे खूपच परिणाम व्हायला लागलेले आहेत. कॅन्सरचं प्रमाण पण वाढलेलं आहे. तर इथल्या नागरिकांचा पूर्ण विरोध आहे. तर माझी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की इथल्या नागरिकांचा विचार करूनच तुम्ही ह्या टॉवरला परमिशन द्यावी किंवा न दिलेलीच बरी असं मला वाटतं. इथल्या नागरिकांचा पूर्ण विचार करूनच तुम्ही हा विचार करावा.
मॅडम,
इथं जवळजवळ एक 8-10 हजार तरी लोक असतील पूर्ण आमच्या वस्तीत. इथं शिक्षक कॉलनी, मस्के कॉलनी, माळवाडी हे सगळं मिळून कमीत कमी.
बरं. हं, हं,
आता तर खूप वाढले वाढले असतील जास्तीत जास्त.
टावर सुरू केलाय त्यांनी.
पण एकतपुर रोड जे आहे, एकतपूर रोडलाच हे जे काही होत आहे हे नको आहे कुणालाच.
हं, हं. बरं
सगळ्यांचंच नुकसान होणार आहे ह्याच्यामुळं. मुलांचं तर पुढचं होणारच आहे आणि सगळ्यांचंच होणार आहे.
नाही, तिथं नाही.
हे सगळं माहीत असून, सगळं हे होत असून का देतात परवानगी हे आम्हाला कुणाला कळतच नाही आहे.
बरं, किती दिवस झाले हे चालू आहे तुमचं?
हे चालू आहे जवळजवळ महिना झालं बघा हे चालू आहे.
15 दिवस, 15 महिना दिवस झाले, एक महिना झाला.
आम्ही सारखं धडपडतो करतो तरी पण ते एवढं हे आणून रात्रीच्या रात्री घालून बसलेत त्यांनी.
लक्ष देत नाही.
बरं, त्यांनी त्यांनी काय प्रतिक्रिया दिली तुम्हाला?
त्यांनी म्हणते तर आम्हाला परवानगी दिली, वर्ण परवानगी मिळाले.
परवानगीवरून आहे.
वर्ण कोण आहे परवानगी देणारे? त्यांनी आले पाहिजे आमच्या समोर, जे वर्ण परवानगी देतात त्यांनी.
हं.
तुम्ही एकत्र येऊन निवेदन दिले का तहसीलदारांना ते?
हां, दिले निवेदन दिले, सगळं तक्रार दिली.
हो, दिलंय सगळीकडे.
आत्ता आम्ही एकत्र होतो आणि एवढं संघर्ष करतो म्हणलं तर काहीतरी आहे ना आमच्यात. हां,
तहसीलदारांबरोबर तुमचं काय बोलणं झालं का याबद्दल?
कुणाबरोबर?
तहसीलदारांबरोबर.
पुरुष गेले होते सगळे, पुरुष बाहेर गेले.
तहसीलदारांबरोबर पुरुष बोललेत, आम्ही बायका नाही बोललो.
हां.
बरं,
हां, पण बोलणं ते सगळं झालेलं आहे.
तुम्ही त्यांना अर्ज केलाय का तसं?
अर्ज केलाय.
केलाय आणि उद्या परत.
कोणतीच कारवाई नाही आतापर्यंत?
हां, कोणतीच कारवाई नाही.
कोणतीच कारवाई नाही.
हां हां, आता उद्या पुन्हा करणार आहे.
बरं
काय चुकलं असेल तर पण त्यांनी आम्हाला सांगू देत, आम्ही अर्ज करू, तक्रार करू, पण इथं टॉवर होता कामा नाही. हे आमचं सर्वांचं मत आहे. सगळ्यांकडनं, सगळ्या महिला, लहान लेकरांकडनं, सगळ्यांकडनं अगदी कळकळीची विनंती आहे, अजिबात टॉवर उभं करायचं नाही इथं.
बरं, काय विषय काय होता?
आम्हाला ह्या टावरचा विरोध आहे. आमचा इथे जो टावर उभा करण्यात येत आहे त्याला आमचा पूर्णपणे महिलांचा सगळा विरोध आहे.
हं.
हा टावर रेडिएशन करतो. 1 किलोमीटरपासून 40 किलोमीटरच्या दरम्यान जे रेडिएशन होते ते शरीराला साईड इफेक्ट आहे. कॅन्सरपासून मुलांच्या भवितव्यासाठी अतिशय हानिकारक आहे. नवीन पिढी जी येणार आहे त्यांचं पूर्णतः यांना नुकसान होतं आहे, हे आम्ही ऐकलं. जर शासनाने ह्याला परवानगी दिल्या, जर तसं काही नसेल तर यावर आम्हाला सगळ्यांनी येऊन वरचे जे CA असतील, ज्या मूळ मालकांनी परवानगी दिली किंवा जे वरचे कोण मोठे अधिकारी असतील, त्यांनी ज्यांनी ह्या टावरला परवानगी दिल्या त्यांनी स्वतः यायचं, आम्हाला समजावून सांगायचं, अडाणी परिवर्तन करायचं विचारात.
आणि जे नवीन आहे, जर ह्यातून रेडिएशन होणार नाही, सगळं चांगलंच आहे, तर सांगोलच्या घराघरावर टावर बसवून बेरोजगारीचं सगळ्यात मोठं जे अंतर वाढले ते कमी करायचं आहे. जर चांगलंच आहे, मानवी शरीरासाठी जर चांगलं आहे आणि मानवाला मानवाविरुद्ध ही लोकं परवानगीतून का उभा करतात, हा आमचा सर्वसामान्यांचा प्रश्न आहे. जर हा आमचा एरिया सर्व शांतीनं, प्रेमानं, समाधानानं राहत असेल तर ही लोकं परवानगी देऊन सगळी शांती भंग का करतात? आम्हाला सुखानं दोन घास का खाऊ देत नाही? हा आमचा सगळ्या बायकांचा प्रश्न आहे.
बरं, घे दुसरं. दुसरं.
या की जरा इथं मस्के कॉलनी अर्जंट ते बूम घेऊन या येताना. त्या शिक्षक कॉलनी इथं टावरच्या प्रश्नासाठी लवकर या. पुन्हा इथं गाडीवर या पडली, ते बूम घेऊन या येताना.